आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करावे, पालकमंत्री जयकुमार रावल. धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कृषी, सिंचन, पुनर्वसन, शिक्षण आणि अतिवृष्टी संबंधित प्रलंबित प्रश्न तातडीनं सोडवण्याच्या सूचना राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला आमदार मंजुळा गावित, आमदार राघवेंद्र पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री रावल यांनी बैठकीत सांगितले की धुळे जिल्ह्यातील सर्व जलाशयांमध्ये 100% पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळं पाणी आरक्षणाचं नियोजन करताना 31 जुलै 2027 पर्यंत पाणीपुरवठा सक्षम राहील असे आराखडे तयार करावेत. तसेच पादचाऱ्यांची दुरुस्ती, प्रकल्प दुरुस्तीबाबत प्रस्ताव शासनाकडे त्वरित सादर करावेत, असंही त्यांनी निर्देश दिले आहेत. महापालिकेनं शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठ्याचं नियोजन करावे, तर सुलवाडे सारंगखेडा बॅरेजच्या गेट दुरुस्तीची कामं तात्काळ पूर्ण करावीत आणि सुलवाडे जामफळ योजनेला गती देऊन नियोजनानुसार काम पूर्ण करावीत, असा आदेश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समित्यांबाबत अफवा पसरवल्या जात असल्याचं स्पष्ट करताना मंत्री जयकुमार रावल म्हणाले, राज्य सरकारनं कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संचालक मंडळ बरखास्त करण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. काही लोकांकडून जाणून बुजून चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत. राज्यात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बाजार समित्या उभारण्याचं धोरण स्वीकारलंय. राज्यातील बाजार समित्यांचं आधुनिकीकरण आणि व्यवस्थापन सुधारणेकडे सरकारनं गांभीर्यानं लक्ष देत असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
हो, धुळे जिल्ह्यामध्ये वेळोवेळी आम्ही अनेक विषयांवर बैठक घेत असतो. यावर्षी पावसाच्या मध्ये जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली, दुष्काळाची परिस्थिती झाली, त्या सगळ्यांचा आढावा घेऊन पुढच्या काळामध्ये खरीपच्या पिकानंतर पुढच्या उपाययोजना करणं, पुढच्या मार्चपर्यंतच्या ज्या उपाययोजना या संदर्भात आत्ताच आम्ही बैठकी घेतल्या. त्या बैठकीच्या माध्यमातून पुढचं नियोजन करण्याचं आम्ही ठरवलंय. दुसरं, आम्ही शिक्षण क्षेत्रामधल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंचं आम्ही त्याच्या माध्यमातून बैठक घेतली. त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातील 2.5-2.75 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी जे शिकतात त्यांना त्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढावा, त्यांना क्रीडा संदर्भात संधी मिळावी, त्यांना कला गुणांमध्ये सुद्धा त्यांना संधी मिळावी आणि मग वर्षभरामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर क्रीडा महोत्सव ठेवण्याचा संदर्भातले निर्णय याच्यामध्ये करण्यात आला. त्याचबरोबर धरणाच्या जवळ जे पुनर्वसनचे विषय आहेत, अनेक वर्ष प्रलंबित आहेत, त्या विषय संदर्भात चर्चा करण्यात आली. जिल्ह्यामध्ये विकासाच्या संदर्भातल्या विविध उपाययोजना या चर्चा करून याच्यावर अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना दिल्या. सरकारी अधिकाऱ्यांमध्ये एकाच विभागामध्ये तीन तीन त्यांचे विभाग असतात, तर एक विभागाला दुसऱ्या विभागाचा समन्वय नाही, तर साऱ्या विभागांनी समन्वय करून एक देशामध्ये एक राज्य आहे असं करून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, असं याच्यामध्ये सूचना देण्यात आल्या.
मंडळ आहे ते नामशेष करून पणन मंत्री म्हणजे आता तुमच्याकडे ते सर्व सूत्र येणार, या संदर्भातला काय नेमका निर्णय झाला आहे आणि काय?
मागच्या काळामध्ये मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स, राष्ट्रीय दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मार्केट आहे, या संदर्भातलं एक धोरण महाराष्ट्र सरकारने आमच्या विभागाच्या माध्यमातून स्वीकारलं. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचं एक मार्केट हे निर्माण करण्याचा आपला संकल्प आहे. परंतु एक अफवांचं पीक चाललेलं आहे की हे मार्केट ते मार्केट बरखास्त होणार, हे खोटं आहे. याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. काही लोकांनी जाणीवपूर्वक या विषय संदर्भात अफवा फैलवल्यात, असा कुठलाही विषय नाही. कुठल्याही मार्केट कमिटी बरखास्त करण्यासंदर्भात आज तगात निर्णय झालेला नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.